आणि रत्नाकर आगलावे त्यावेळेला आज उत्तर हवं असेल तर शांत राहा.
झाडू गेलो
उत्तर हवं असेल तर शांत राहा.
हो मॅडम, हो मॅडम, राग करूक नाही, राग करूक नाही.
शांत राहा. एक मिनिट, एक मिनिट. प्रशांत बांदेकर बोला.
उत्तर द्या म्हणजे.
उभी काहीतरी नाही ना, दोन कारण नको रे, राग करू
आमच्या घराच्या समोरचे गटार साफ झाले काय?
हो हो मॅडम,
गटार नाही, वहाळ.
नाही नाही मॅडम, आता गटार बोललात तुम्ही, गटार बोललात, गटार बोललात.
मी वहाळ वहाळ, वहाळ, वहाळ.
आणि ऐका, हॉल सुद्धा साफ झाला नाही.
मॅडम जाऊ दे.
हॉल सुद्धा साफ झाला नाही. आमच्या गॅरेजच्या समोर जो हॉल आहे ना, तो पण साफ झाला नाही.
वहाळ साफ केलेला आहे. मी स्वतः उपस्थित होती.
नाही, नाही केलाय.
हो हो मॅडम, नाही करू.
तुम्ही स्वतः उतरून फक्त एकदा पाय पटकलाय ना, तुम्ही स्वतः उतरून
हो मॅडम, नाही करू. हो
एक मिनिट, एक मिनिट,
काढलेला आहे.
हो मॅडम,
एक मिनिट.
ग्रामपंचायतीने नाही केलाय, नाही केलाय.
तुम्ही म्हणता झाला नाही, मॅडम सांगू का झाला म्हणून.
वहाळ साफ झालेला आहे,
एक मॅडम,
नाही मॅडम, चुकीची माहिती आहे.
झालेला आहे.
नाही, आम्ही स्वतः प्रशांतला विचार, रत्नाकरला विचार, नाही झालाय.
प्रतिष्ठा आहे.
खर्च केला.
ठीक आहे, पूर्ण धावला.
खाजगी खाजगी मालमत्ता ती ती खाजगी मालमत्ता.
आता इतकं सांगा, पूर्ण झालं काय?
खाजगी मालमत्ता असा.
एक मिनिट,
काय का
एक एक मिनिट.
नाही झाला, नाही झाला.
जाऊ म्हणून दे.
खाजगी मालमत्ता असा, पण त्या अडचण त्या ह्याच्यामुळे जर अडचण होत असाल, पाणी जर त्या रस्त्यावर येत नव्हतो नव्हतो पाण्यात पाण्याचा काहीच प्रॉब्लेम नव्हतो.
तो काय प्रॉब्लेम पडला काय नाही होतो, काही प्रॉब्लेम नाही होतो. पाणी साफ होता आता पण पाणी नाही काय गरज नाही. हो, पण पाणी आता मोठी करणं आता पण तुमचं म्हणणं.
बांदेकर, पाण्याचा प्रॉब्लेम नव्हतो. मग माझ्याकडे मागणी काय येईल?
हो मॅडम, माझा ऐका तरी, माझा ऐका, मी काय बोलतो नाही का?
एक मिनिट, माझ्याकडे एक मिनिट, एक मिनिट.
हो प्लीज जरा ऍक्च्युली केला तुम्ही काम केलं ठीक आहे.
पाणी अरे, पाणी आड जरा.
पाणी आता पण ते साचतात मग पाणी मग कशा खर्च घालू आहे?
हा खाई जाऊन घेऊ हा.
पाणी रस्ते येतात ना.
पाणी
आणि तो तो माल तो
हा
रस्त्यावर येण्याचा
माल
माझा काय म्हणणं असा,
हे बॉडीवर कारवाई जाऊ पाहिजे, तुमच्या बॉडीवर कारवाई झाली पाहिजे. खाजगी मालमत्ता खर्च केला तर
पूर्ण बॉडीवरती.
होय होय, झाली पाहिजे. ठराव घेतो आम्ही. मग तुम्ही कसा खर्च केला?
एक मिनिट, एक मिनिट. माझं काय म्हणणं असा, मागणी प्रत्येकाची होती वहाळ साफसफाई करणे.
खाजगी मालमत्ता सांगतो. नाही नाही, खाजगी मालमत्ता आहे तुम्ही सांगू सांगतो.
वहाळ वहाळ साफसफाई करणे हा प्रत्येकाची मागणी होती.
माझं काही उलट नाही, मग खाजगी मालमत्ता खर्च घालता येणार नाही.
मागणी होती म्हणून वहाळ साफ केले गेलेले असतात.
खाजगी मालमत्तेवर खर्च घालता येणार नाही.
लक्षात घ्या. आणि आता काय असा तो तुम्ही नोंद घ्या.
ठराव घेताना नियम दाखवा मला.
फक्त व्हाळ, फक्त अजून त्या गटार आहे ना हो, गटार चोकअप आहे ना हो.
गटार चोकअप आहे तो सुद्धा काढण्याचा आम्ही प्रयत्न केला. गटार जो चोकअप आहे ना तोही काढण्याचा प्रयत्न केला.
मॅडम, गेल्या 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 वेळी दीड लाख रुपये खर्च, आता साडेतीन लाख रुपये खर्च आला आहे.
कोणासाठी काम करता?
दीड लाख रुपये अंदाजे, दीड लाख रुपये गेल्या वर्षी खर्च आला गटारासाठी. आता साडेतीन
दीड लाख नाही, तुम्ही व्यवस्थित
नाही हो
किती
हे घ्या.
माधव, हो
आहे, किती सांगा ना.
व्यवस्थित तुम्ही पावणे तीन लाख रुपये, पावणे तीन लाख रुपयाचा, पावणे तीन लाख रुपये आपल्याकडे टेंडर काढलं गेलेलं होतं.
माधव, मला पाणी जाणार नाही, पाणी रस्त्याला येतं आता. ते पाणी तरी निचरून लावतो, पुढे जाऊ नाही.
पावणे तीन लाख रुपये टेंडर काढलं गेलेलं होतं गेल्या वर्षी. या वर्षी साडेतीन लाख, साडेतीन लाख. आमचं सांगण्याचं काम आहे, तुम्हाला चेक करायचं.
म्हणतो तीन नोटीस जाऊन तुम्ही काय कारवाई केली असं काही प्रकरण नाही का?
हा हा नाही, मी काय सांगते ते ऐका. आम्ही पाऊस शब्दाला धरू नका, शब्दाला धरू नका, शब्दाला धरू नका, शब्दाला धरू नका. मी सांगते ते ऐका. शिक्षण एक मिनिट, ऐकायचं असेल, ऐकायचं असेल, ऐकायचं असेल तर नीट ऐका.
एंडिंग पंधरा टक्के गटार साफ केले.
प्रस्ताव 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 आपला पहिल्यांदाच पाठवला जातो. एप्रिलमध्ये आम्ही सगळ्यांचं नियोजन करतो, त्याच्यानंतर प्रस्ताव पंचायत समितीला जातात. पंचायत समितीमधून आपल्याकडे जेव्हा त्याची मान्यता एस्टिमेट मिळतं त्याच्यानंतरच आपल्याकडे कामं केली जातात. या कालावधीसाठी या कालावधीसाठी या कालावधीसाठी ग्रामपंचायत जबाबदार नाही. तुम्ही तुम्ही सुशांतजी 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 एक एक मिनिट.
जानेवारीत झाला, जानेवारीत झाला, अर्धा पाऊस गेला आणि तुम्ही गटर साफ
घरापासून
सुशांतजी, तुम्ही काम पाहिलेलं आहे. याच्या अगोदर कधीतरी ग्रामपंचायतमध्ये तुम्ही आला असाल कधीतरी, त्यावेळेला सुद्धा तुम्हाला हे प्रस्ताव पाठवणं, एस्टिमेट येणं.
नाही नाही, एक मिनिट, ह्याच्या अगोदर ह्याच्या अगोदर अशोक सावंत असताना ब- जून महिन्यात एंडिंगला गटर साफ व्हायचे.
मग आमचे कधी झाले?
तुमच्या
आमचे एप्रिल पासूनच सुरुवात झाली. जून एप्रिल पासून पहिला पहिला गटार एक मिनिट, एक मिनिट, माझे सदस्य उपस्थित आहेत, माझे सदस्य उपस्थित आहेत, सदस्य सांगते, सांगा.
काय सदस्य सांगणार? आम्ही सांगतो, आम्ही सांगतो, तुमच्या पावसाळ्या
प्रत्येक वॉर्ड प्रत्येक वॉर्ड मधून गटार साफसफाई केली गेली आहे. त्याच्यामुळे पहिला गटार
केव्हा केली ती? केव्हा केली सांगा ना तुम्ही.
वॉर्ड क्रमांक चार मध्ये वॉर्ड
ऐका ऐका सुशांत,
वॉर्ड क्रमांक चार मध्ये जूनच्या एंडिंग पासून आम्ही गटार चालू केले. चार चार ऐका सांग, दोन मिनिटं ऐका सांग. वॉर्ड क्रमांक तिथून ऐका सांगतो, तिथून ऐका सांगतो, चा- ऐका सांग दोन मिनिटं. हो, जून चार चार वॉर्ड चार पासनं चार जून जूनच्या जून महिन्यापासनं गटर का साफसफाईचं काम चालू केलेलं असा जून महिन्यापासून.
मालमाने होणार नाही तुम्ही या. मालमाने होणार नाही.
तिकडे फरशी काढून कोणच दिनत नाही, सगळे बाहेरच
मग त्याच्या
जबाबदारी कोणती? जबाबदारी ग्रामपंचायतची आहे.
प्रत्येक जण
त्यांच्या त्यांच्या दुकाना लोकांची
प्रत्येक जण भांडण येता.
हो, एक माझं म्हणणं आहे, ते काढूच नका गटार. उगाच सगळं पण काढूच नका, काढले
मध्ये बऱ्यापैकी साफसफाई झालेली असा.
ए, अरे अरे
म्हणजे नाही नाही, ऐक तरी सुशांत भाई, नाही नाही, जे जेव
काय साफसफाई? तुझ्या समोरचा विषय काय आधी? तुझ्या समोरचा विषय का? कचऱ्याची घाण मारता कायम त्यांचं का तुझ्या मुलाखतीचा विषय काय?
नाही
नाही ना, थांब, गटर साफ
नाही नाही.
दोन महिन्यापूर्वी तुम्ही तुम्हाला फोन लावला होता, आता कधी साफ केला? अर्धवट झाला की मी तुम्हाला फोन लावला.
आपण केले ना,
दोन महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर.
नाही नाही, पहिलं आपण
मी तुम्हाला बोलवून घेतलं का?
एवढे दरवर्षी आपण आपण दरवर्षी काढतो दादा.
सगळ्यांचे खर्च काढा.
सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, आपण जागेवर बसायचं आहे. सर्वांना विनंती आहे, जागेवर बसायचं आहे. सर्वांना एक नम्र विनंती आहे.
माझ्या मतदारसंघात खर्च असतात.
कृपया सर्वांनी
जागेवर बसा, पहिली जागेवर बसा, सभा चालू करूया.
आज आपण इथं गावाच्या विकासावरती बोलायला जमलेले आहोत. सर्व सन्माननीय ग्रामस्थांना विनंती आहे, आपण गाव
माझा उत्तर द्या, मी खाली बसतो.
प्लीज जरा बसा तुम्ही खाली.
नाही बसणार.
प्लीज बसा.
खाली बसा, दोन मिनिटं बसा.
खाली बसा, सांगतो.
खाली बसा, खाली बसा, बरोबर आहे.
बरं, एका एका वेळी
बोला, बोला.
बोला.
हॅलो, तो ह्यो विषय पहिला घ्या. मी सांगतो, तुम्ही बदलू नका विषय. मी तुमका काय सांगतो, हा त्या तो विषय पहिला घ्या. माझ्या वैयक्तिक काम आमच्या लिहिलेली बांधकाम करायला लिहिली आहे ती त्या वैयक्तिक त्यांनी माफी मागू. मी त्यांच्या घरात गेले काय? त्या कुत्र्याच्या लोकांच्या घरात जाऊन होते मी.
लगेच काय विषय काय तो जाऊ दे, पुढचा विषय घेऊ बरोबर.
विषय क्लिअर करा, विषय क्लिअर करा.
मान्य आहे की
तुम्ही बोलणार असं नाही, तुम्ही बोलणार नाही. पण तुमच्या पाठ्यातून जो ऐकून घ्या, तुमचा वैयक्तिक काढला तर राग येतो होतो.
अध्यक्ष या नात्याने अध्यक्ष या नात्याने माका
हा वैयक्तिक काढला तर राग येतो होतो. आम्ही वैयक्तिक कोणतं काढून नाही का?
माका माका ऐका ना,
मी तुमका सांगतो, आम्ही वैयक्तिक कोणतं काढून नाही.
मान्य असं ना, मी काय म्हटलंय, मी त्याच्यावरती सुद्धा मी तुमका म्हटलं की वैयक्तिक आरोप प्रत्यारोप करूच नका.
का माझा मी तुमका सांगतो.
मग कोणी केलंय? कोणी केलंय?
सरांना सरांनी मी सांगलंय ना, करू नका त्या सांगितलेलं असा माफी मागा
कोणी केलंय? कोणी केलंय? त्यांना माफी मागू सांगा का?
वैयक्तिक केला कोणी?
काय माफी नाही मागायची? आम्ही काढतो उद्यापासून.
श- शेवटी सदस्य निवडून सदस्य निवडूनच दिलेले असत ना.
मी काढतो उद्यापासून. मी काढतो सर, मी सांगताय का, ह्यो त्यांनी टिटो आणली ना, त्यांनी तिच्या कुठे गाडी आहे जायचं एक पण आमच्याकडे पंपीच्या दारातून आमचं गाडी बंद करतलं.
हो मॅडम, दिलगिरी व्यक्त करू नका, मोकळा करा.
हा, वैयक्तिक दिलो काय?
आपला विषय आहे.
नाही ना, मी तिच्या वैयक्तिक दिलोय का? मी त्यांच्या वैयक्तिक दिलो?
मॅडम, तुम्ही करा,
झाला मॅडम, पुढे विषय घेऊ परत आहे का?
ए सुशांत भाई, त्या वॉर्डाचा मी सदस्य आहे, मी माफी मागते.
नको, तुझा विषय नाही तो. तुझा विषय नाही तो. तू काढूक नाही सर, तू काढूक नाही जावे. आणि तुझ्यामुळे मी उन्हा दिली हे गोष्टी आमका आणतले. मी मी सांगता तुझ्या आता तुझ्यामुळे मी उन्हा दिली आणि ही गोष्टी आमका आणतली.
अध्यक्ष म्हणून मला तरी म्हणजे असंच म्हणायचं आहे की आम्ही प्रत्येक गोष्टीला जिथे कुठे आपण नियोजन करतो त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेला गटार साफसफाई केली जाते त्यावेळेला दखल अंदाजी करण्यापेक्षा प्रत्येकाने सहकार्य करा, एवढंच माझं म्हणणं आहे.
पण माझं काय म्हणणं, सदस्यांनी उभं राहायला पाहिजे.
गरज काय वैयक्तिक
प्रत्यक्ष मॅडम, प्रत्येकाने समोर उभं राहायला पाहिजे सदस्यांनी.
मी सांगितलेलं आहे ऑलरेडी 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 जेव्हा नियोजन केलं गेलेलं ऐका ना, सभासदांची कोणाकोणाची मान्यता आहे सगळ्यांनी हात वर करा.
नाही नाही, ते राहायला पाहिजे. सगळ्यांची घ्या. हात वर करा, हात वर करा,
बाळू बाळू क्लॅरिफिकेशन नको, खूप झालं क्लॅरिफिकेशन.
हात वर करा. माझं माझी माझी मंजुरी आहे. रिटेंडरिंग करा, माझी मंजुरी आहे. बाकी कोणाची नाही आहे मा बाकीच्या सगळ्यांची नाही आहे मंजुरी. हो, मग त्यांका तेकाच दिवचा टेंडर जेका दिला तेका.
बहुमत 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 रिटेंडरचा नाही असा एकच मत, रिटेंडरचा एकच मत, रिटेंडरचा
मग बरोबर ना, मग जेका दिला तेकाच दिवचा
ग्रामस्थांची
अपक्ष असा.
बरोबर गावतलो.
ऐका ऐका
तुमची माणसं म्हणून ते करणार नाही.
ऐका ना, ऐका, तो विरोधक म्हणून त्याची माफी.
एकटा आहे शिवसेनेचा म्हणून ते करतो. तुम्ही ते सांगू नका. तुम्ही आमची घ्या, आमची घ्या, ते लोक आहेत त्यांची घ्या.
आमची ग्रामस्थांची आहे ना.
आम्ही सांगतो ते आहे भाजपचे आहेत म्हणून ते करत नाही.
ऐका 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 ना, ऐका, त्याला सुद्धा त्याला सुद्धा मग त्यांनी पूर्ण जबाबदारी घ्यायची, पूर्ण जबाबदारी त्यांनी घ्यायची.
हे तुम्ही सांगणार म्हणजे तुम्ही कशाला हात वर केला? आणि मी तुम्हाला सांगतो. चला घेऊया, चला ह्या लावतो आम्ही.
मी फॉलोअप घेणार नाही, पुढच्या होणाऱ्या कामाचा मी फॉलोअप घेणार नाही. त्यांनी पूर्ण जबाबदारी घ्यायची की नाही घ्यायची.
हो मॅडम, मी घेतो चांगल्या कामाची जबाबदारी आम्ही घेतो.
पूर्ण त्यांनी सगळ्यात
आम्ही अशी सगळी कामं केलेली आहे, जबाबदारी घेऊ आम्ही, घेतो जबाबदारी.
मध्ये जर माझ्याकडे कुठल्याही गोष्टीसाठी जर काय आलं, मी त्याच्यासाठी साथ देणार
येणार नाही
आम्ही आधी म्हणजे पेमेंट पेमेंट द्यायला टेंडर द्यायला पाहिजे.
नाही. पूर्णपणे नावावर ऐका ऐका,
मॅडम. चांगलं काम केलं तर लोक कशाला येतील तुमच्याकडे? येणारच नाही.
हे चांगल्या कामाचा विषयच नाहीये. चांगली कामं खूप झाली त्याच्या अगोदर सुद्धा.
दोन मिनिटं बांगा, मी बोला दोन मिनिटं.
आणि निकृष्ट, हे नको नको, मी मी सांगितल्यानंतर बोला. निकृष्ट दर्जाची कामं सुद्धा खूप झालेली आहे, लक्षात घ्या. पण त्या सगळ्या गोष्टीसाठी तो कॉन ते मलाही कळतंय.
चालू झालं नाही. आम्ही आता त्यांना परत परत ते सांगतो का काम चालू होणार.
आता आता सरपंच सरपंच म्हणून मीच फक्त फॉलोअप घेतला पाहिजे, फॉलोअप घेतला पाहिजे मी एकटीने.
आता ह्याच्यामध्ये आम्ही कचरा अडकतो नाही गोष्ट. मी काय म्हणतो, त्या त्या कॉन्ट्रॅक्टरला घेऊया नको ना काम आपण. होय, पण मॅडम, मी काय म्हणतो, त्यांची सगळ्यांची इच्छा काय आहे ऐकून तरी घ्या.
मला एक सांग,
त्यांची सगळ्यांची इच्छा काय आहे का तो कॉन्ट्रॅक्टर नको मग नको देऊया त्याला काम.
नको, रद्द करूया, परत लावूया,
नवीन कॉन्ट्रॅक्टर.
मी कॉन्ट्रॅक्टर माझा कॉन्ट्रॅक्ट माझा काही म्हणणं नाही, कॉन्ट्रॅक्टर बदला, पण वर्क ऑर्डर तुम्ही जी म्हणतात ना ती पूर्ण प्रोसेस तुम्ही करताना घ्या,
आता एवढे दिवस ते थांबले ना, आणखी चार महिने थांबतील. नाही, होऊ दे, होऊ दे, होऊ दे, काय प्रॉब्लेम नाही, होऊ दे.
पूर्ण प्रोसेस करूया.
पूर्ण प्रोसेस करता.
मी काय म्हणतो, कॅन्सल करून टाका, परत कॅन्सल करा. अरे पण आपण आपण बोललो तेव्हा टेंडर. मॅडम, आमच्या वॉर्डाचा प्रश्न आहे, लोक आम्हाला विचारतात.
वर्क ऑर्डर कधी दिली नाही, ह्याच्याशी काही संबंध नाही.
आम्ही सहा महिने त्यांना सांगतो.
टेंडर कधी लागला, टेंडर प्रोसेस घेतली कधी ग्रामपंचायत ग्रामपंचायतीत?
कॅन्सल करा ना. तो आपल्याला कशाला पाहिजे कॉन्ट्रॅक्टर? तो काय लाडका आहे का आमचा कॉन्ट्रॅक्टर?
करूक नाही काम तर हो घेता.
बांगा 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 बांगा, एक मिनिट, एक.
कंपाऊंड बांधता धारगळकर सरपंच मी एक महिन्यापूर्वी एकदा सांगलं, त्यांचो गडगो पडता, बाजूची कंप्लेंट दिली, आमच्या घरावर पडतो, कॉन्ट्रॅक्टराक सांग आणि तात्पुरतो गडगो तरी काढून घ्या. काढले काय? काढल्यान का त्यांनी? काढल्यान? काढूक नाही. अहो मॅडम, तोपर्यंत त्यांच्या घरावर पडून नुकसान झालं तर कोण जबाबदार?
वरची शेड झाली मॅडम.
पंचनामे भाऊसाहेब करणार नाही.
प्रत्येकाचं प्रत्येकाचं ते स्वतः करायचं.